मंडळी, गेल्या काही दिवसांपासून सासू जावई प्रेम प्रकरण उत्तर प्रदेशमध्ये चर्चेत होतं. आता आणखी एका मामी आणि भाच्याच्या प्रेम कहाणीमुळे खळबळ उडाली आहे. एका तरुणाचं त्याच्या सख्या मामीसोबत प्रेम जडलं आणि ते दोघेही पळून गेले. धक्कादायक भाग म्हणजे पळून गेलेल्या मामीनं घरातील सोनं आणि रोख रक्कम ही लंपास केली. या घटनेमुळं महिलेचा पती गुलबहरला मोठा धक्का बसलाय. त्यानं पोलिसात तक्रार दाखल केली असून न्यायाची मागणीही केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे तेच सविस्तर बघू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर हे प्रकरण बदायूं जिल्ह्यातलं आहे. दहा जूनच्या सकाळी महिलेनं डॉक्टरकडे जायचं आहे असं तिच्या घरच्यांना सांगितलं, पण काही वेळ उलटल्यानंतरही ती महिला परत घरी आली नाही. तेव्हा पतीचं टेन्शन वाढलं. पतीनं जेव्हा त्याच्या पत्नीला फोन केला तेव्हा तिचा फोन बंद असल्याचं समोर आलं. महिलेचा पती गुलबहर दिल्लीत मजुरी करून कुटुंबाचा खर्च भागवतो. जेव्हा त्याला पत्नीबाबत ते कळालं तेव्हा तो गावी परत आला. तेव्हा त्याला त्याची पत्नी त्याच्या भाच्यासोबत पळून गेली आहे असं त्याला समजलं. त्यानंतर पतीच्या पायाखालची वाळू सरकली. मामा घरी नसताना भाचा त्याच्या घरी मामीला भेटायला यायचा. अफजल असं त्याच्या भाच्याचं नाव आहे. अफजल मामाच्या अनुपस्थित अनुपस्थितीत मामीच्या घरी नेहमी यायचा. याच दरम्यान अफजल आणि खुशनुमा यांच्यातील प्रेमसंबंध वाढले. मामीनं भाच्यासोबत पळून जाताना घरातील सोनं, चांदी आणि तीस हजार रुपयाची रोख रक्कम लंपास केली आहे. गुलबहरनं पोलीस स्थानकात पत्नी आणि भाच्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. हे प्रकरण कौटुंबिक असल्यानं पोलिसांनी अजूनही गुन्हा दाखल केलेला नाही, पण पोलीस अफजल आणि खुशनुमा या गुलबहरच्या पत्नीचा शोध घेत आहेत असं समजतं. तर मित्रांनो, अशी ही घटना बदायूं जिल्ह्यातून समोर आलेली आहे.